नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. प्रथम सर्वांना नवरात्राच्या मनपूर्वक शुभेच्छा. सार्वजनिक नवरात्र महोत्सवाची सुरुवात कधी व कुठे झाली? सार्वजनिक नवरात्र महोत्सवाची सुरुवात मुंबईतील दादर येथे एकोणीसशे सव्वीस साली माननीय प्रबोधनकर ठाकरे यांनी सुरुवात केली. एकोणीसशे सव्वीस साली दादर येथे सार्वजनिक नवरात्र महोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाजसुधारक राव बहादूर बोले व प्रबोधनकर ठाकरे यांनी याची सुरुवात केली. त्यांचा एकच उद्देश होता की सर्व जाती धर्मातील लोकांनी मिळून सार्वजनिक नवरात्र महोत्सव साजरा करावे. त्यावेळेस गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत होते. त्यामध्ये काही ब्राह्मणवाद्यांनी दलितांना व ओबीसी लोकांना सामावून घेत नव्हते, यांना पूजेचा मान देत नव्हते. याचा खंत माननीय प्रबोधनकर ठाकरे यांना होती. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व समाजसुधारक रावबहादूर बोले यांनी मिळून एकोणीसशे सव्वीस साली दादर येथे सार्वजनिक नवरात्र महोत्सवाला सुरुवात केली. आज सार्वजनिक नवरात्र महोत्सव महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महाराष्ट्रात नव्हे, पूर्ण भारतात नवरात्राला, सार्वजनिक नवरात्राला खूप मोठा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. याचा श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाजसुधारक राव बहादूर बोले व माननीय प्रबोधनकर ठाकरे यांना जातो. एकोणीसशे सव्वीस साली लोकहितवादी संघ ची स्थापना करून श्री शिवभवानी सार्वजनिक नवरात्र महोत्सवात सुरुवात केली. कानगे बिल्डिंग पटांगणात खूप मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य असा पहिल्यांदा एकोणीसशे सव्वीस साली सार्वजनिक नवरात्र महोत्सवास सुरुवात करण्यात आली. आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सार्वजनिक नवरात्र महोत्सवात सुरू आहे.